नमस्कार, मी Sumit Shivgan. आज आपण शेतामध्ये जाणार आहोत. पहिला आपण नागर घेतला, आपला भाऊ नागर तर घेऊन येतच आहे. त्यानंतर आपण गेलो तर डायरेक्ट वाड्यामध्ये बैल आणण्यासाठी. बैल तर घेऊन निघालोच होतो. आमची बैलजोडी पाहतच आहात तुम्ही. त्यानंतर आपण शेतामध्ये निघालो आहोत, ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. त्यानंतर आपले बैल जुंपण्याचं काम चालू आहे. वडील म्हटलं की सगळी कामं त्यांनाच येत असतात. त्यानंतर बैल तर झुंपण्याचं काम चालू आहे जोरदार, तुम्ही पाहतच आहात. बैल झुंपल्यानंतर तर डायरेक्ट आपण नांगरण्याला सुरुवात केली. आपला भाऊ तर नांगरतच आहे, पाहतच आहात. आता ट्रॅक्टरचा जमाना आल्यापासून बैलजोडी पाहायला कुठे मिळत नाही. त्यानंतर आपण डायरेक्ट गेलो होतो दुसऱ्या ठिकाणी. त्या ठिकाणी पाणी होतं, कारण काल पाऊस नसल्यामुळे पाणी नसलं उपलाड्याच्या ठिकाणी आपण गेलो होतो. शेतीची कामं म्हटले की आपली अवस्था पाहतच आहात तुम्ही, अशा रीतीने आहे ती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा.